नमस्कार, वीणा वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण रक्षाबंधन किंवा नारळी पौर्णिमेनिमित्त आपण ही नारळाची वडी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी हे दोन ते नारळ फोडून घेतलेले आहेत आणि त्याचा पाठचा जो काळपट भाग असतो तो काढून घेतलेला आहे आणि याचे छोटेसे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे चार वाटी आहेत, हे चार वाटी तुकडे मी मिक्सरमध्ये घेते आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण हे अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी मलई हे आपण टाकून आता हे मिक्सरला छान वाटून घेणार आहोत. किंवा फक्त खोबरं जरी वाटून घेतलं तुम्ही ओलं तरीही चालेल. अजून मी हे अर्धी वाटी दूध टाकून घेते आहे आणि हे सर्व बाजूला जे खोबरं आलं आहे ते एकदा मिक्सरमध्ये व्यवस्थित आपण हे हलवून घ्यायचं आहे आणि अजून एकदा हे मी मिक्सरला बारीक करून घेते आहे. हे तुम्ही पाहू शकता, हे छान असं मी हे बारीक करून घेतलेलं आहे आणि आता एखाद्या कढईमध्ये किंवा एखाद्या पॅनमध्ये मी हे आता हे काढून घेते आहे. हे पहा, आता जे मिक्सरला लागलेलं आहे ते पण मी व्यवस्थित हे सर्व मिक्सरमधून काढून घेते आहे आणि थोडंसं म्हणजे अर्धी वाटी, आता जे वाटी यूज केलेली आहे त्या वाटीने मी अर्धी वाटी दूध टाकून हे सर्व बॅटर मिक्सरमधून काढून घेते आहे. हे पहा, हे सर्व मी काढून घेतलेलं आहे आणि मी आता हे चार वाटी हे खोबऱ्याचे काप घेतलेले, त्याच्यासाठी मी हे पावणे दोन वाटी साखर घेतलेली आहे. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, जसं तुम्हाला गोड आवडतं त्याच्यानुसार. आता मी हे दूध टाकून बारीक केलेलं आहे खोबरं, तुम्ही तसंच बारीक केलं आणि नंतर याच्यावरती कढईमध्ये साखर आणि हे दूध मलई टाकलं तरीही चालेल. हे पहा, पाच ते सात मिनिटानंतर हे पूर्णपणे आता हे आपलं बॅटर पूर्णपणे असं सैलसर झालेलं आहे. साखर पूर्णपणे वितळले, साखरे त्याला पाणी सुटलेलं आहे. आणि हे पहा, अजून पुन्हा सात ते आठ मिनिटानंतर हे आता साखरेचा आपला पाक तयार व्हायला लागलेला आहे. जोपर्यंत पाणी होतं तोपर्यंत आपल्याला म्हणजेच ते पातळ सैलसर आहे बॅटर तोपर्यंत आपल्याला ते मीडियम टू हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे हलवत राहायचं आहे किंवा गॅसची फ्लेम तेवढीच ठेवायची आहे. आणि नंतर जसं जसं पाणी आटत जाईल किंवा साखरेचा पाक होत जाईल तेव्हा आपल्याला गॅसची फ्लेम मंद आचेवर ठेवायची आहे आणि आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. आता मी गॅस मंद आचेवरतीच ठेवलेला आहे. हे पहा, आणि आपल्याला हे सतत हलवत असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी कडेपासून सर्व आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि याच्यासाठी उलटणंच वापरायचं आहे आपल्याला, जेणेकरून सर्व आपल्याला हे बाजूचं जे चिकटलेलं आहे ते काढून घेता येतं व्यवस्थित.
हे पहा, आता जवळपास आपलं होतच आहे, पूर्णपणे साखरेचा पाक तयार झाले होत आलेला आहे. अगदी तीन ते चार मिनिटासाठी आता आपण हे हे पहा, मी थोडंसं थंड करत ठेवलेलं हे यातलं मिश्रण. हे पहा, आता हा चिकटत नाही आहे हातेल हाताला, त्याचा पूर्णपणे असा गोळा तयार होतो आहे. म्हणजे आपलं हे मिश्रण आता तयार झालेलं आहे. हे मिश्रण तयार होत मी थंड करायला ठेवलेलं आहे तोपर्यंत आपल्याला हे सतत हलवतच राहायचं आहे, जेणेकरून ते खाली चिकटणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला जाड बुडायचीच कढई वापरायची आहे किंवा नॉनस्टिकचं कढई वापरली तरीही चालेल. आता मी हे माझ्याकडे चौकोनी ट्रे होता त्याला मी हे असं तूप लावून घेते आहे. प्लेट ताट जरी वापरलं तरीही चालेल. आणि हे कढईमधून सर्व आपण हे मिश्रण आता किंवा हे बॅटर काढून घेणार आहोत आणि याच्यामध्ये ह्या ट्रेमध्ये व्यवस्थित असं पसरवून घेणार आहोत. हे पहा, असं उलटण्याच्या साहाय्याने मी हे सर्व व्यवस्थित पसरून घ्यायचे घेते आहे. आता हे छान व्यवस्थित असं हे एका ट्रेला लावून घ्यायचं आहे. जसं आपल्याला जाड किंवा पातळ वडी आहे त्यानुसार ही आपल्याला ही एका ट्रेमध्ये अशी ही हाताने किंवा उलटण्याने थापून घ्यायची आहे. आता थोडंसं कोमट झालेलं आहे हे बॅटर. आता याच्यावरती आपल्याला जे तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडतात ते आपल्याला हे याच्यावरती पसरवून घ्यायचे आहेत. मी फक्त पिस्ताच टाकून घेतलेला आहे आणि तो पण असा हाता हाताने प्रेस करून घेते आहे, जेणेकरून तो वडीला चिकटला जाईल, सुटणार नाही आहे वडीपासून. वडी अजून कोमटच आहे त्यामुळे ती त्याला पटकन चिकटली जाईल. हे पहा, आता व्यवस्थित छान अशी ही झालेली आहे. आणि आता आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटानंतर मी ही कट करून घेतलेली आहे. अजून बऱ्यापैकी गरमच आहे, एक अगदी कोमट असतानाही तुम्ही नंतर कट केली तरीही चालेल. आपल्याला ज्या आकारामध्ये वडी हवी आहे त्या आकारामध्ये मी कट करून घ्यायची आहे. मी आता ही चौकोनीच करून घेते आहे कट. तुम्ही आपल्या चॅनलवर अजून नवीन असाल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करे नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता ही वडी जवळपास एक महिनाभर टिकते, कारण आपण जवळपास या साखरेचा पाकच करून घेतलेला आहे आणि दूध टाकलेलं आहे, तर ते दूध पण याच्यात पूर्णपणे आपण वितळ सॉरी म्हणजे दुधाचा पूर्णपणे खवाच झालेला आहे, त्याच्यामुळे ही वडी महिनाभर टिकते, अजिबात खराब होत नाही. या रक्षाबंधनाला तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.